नमस्कार शेतकरी मित्रांनो, Mohan Chaudhari Farming यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन ऑन करून ठेवा, जेणेकरून रोजचे वणी भाजीपाला मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ बघायला मिळेल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो, जेणेकरून प्रत्येक भाजीपाल्याचा बाजारभावाचा व्हिडिओ बघायला मिळेल. तर शेतकरी मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करा. तर चला बघू दिंडोरी कृषी उत्पन्न बाजार समिती उपबाजार वणी भाजीपाला बाजारभाव. आजचे भाजीपाला बाजारभाव वार बुधवार दिनांक बावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओला लाईक करा. कोबी हलका माल सहा रुपये किलो, चांगला माल पंधरा रुपयापासून तर वीस रुपये किलो. मिरची हलका माल तेवीस रुपये किलो, चांगला माल पस्तीस रुपयापासून बेचाळीस रुपये किलो. घेवडा हलका माल एकोणावीस रुपये किलो, चांगला माल अठ्ठावीस रुपयापासून एकोणचाळीस रुपये किलो. बलराम मिरची हलका माल सोळा रुपये किलो, चांगला माल सत्तावीस रुपयापासून पस्तीस रुपये किलो. वाल हलका माल चोवीस रुपये किलो, चांगला माल पस्तीस रुपयापासून पंचेचाळीस रुपये किलो. चवळी हलका माल पाच रुपये किलो, चांगला माल वीस रुपयापासून चोवीस रुपये किलो. फ्लावर हलका माल बारा रुपये किलो, चांगला माल तीस रुपयापासून छत्तीस रुपये किलो. भेंडी हलका माल दहा रुपये किलो, चांगला माल सतरा रुपयापासून बावीस रुपये किलो. धनं हलका माल बारा रुपये किलो, चांगला माल बत्तीस रुपयापासून पंचेचाळीस रुपये किलो. पेरू हलका माल दहा रुपये किलो, चांगला माल पंधरा रुपयापासून वीस रुपये किलो. कारले हलका माल साठ रुपये कॅरेट, चांगला माल एकशे तीस रुपयापासून दोनशे रुपये कॅरेट. काकडी हलका माल साठ रुपये कॅरेट, चांगला माल शंभर रुपयापासून एकशे पन्नास रुपये कॅरेट.
वांगे हलका माल पन्नास रुपये कॅरेट, चांगला माल दोनशे रुपयापासून दोनशे पन्नास रुपये कॅरेट. दोडका हलका माल शंभर रुपये कॅरेट, चांगला माल दोनशे रुपयापासून दोनशे पन्नास रुपये कॅरेट. गिलके हलका माल एकशे पन्नास रुपये कॅरेट, चांगला माल दोनशे दहा रुपयापासून दोनशे नव्वद रुपये कॅरेट. सिमला मिरची हलका माल ऐंशी रुपये कॅरेट, चांगला माल चारशे चाळीस रुपयापासून पाचशे पन्नास रुपये कॅरेट. झेंडूफूल हलका माल बारा रुपये किलो, चांगला माल वीस रुपयापासून अठ्ठावीस रुपये किलो. लसूण हलका माल पंचवीस रुपये किलो, चांगला माल चाळीस रुपयापासून एकावन्न रुपये किलो. तर शेतकरी मित्रांनो, असेच रोजचे वणी भाजीपाला मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करून ठेवा, जेणेकरून रोजचे वणी भाजीपाला मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ बघायला मिळेल. तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेतकरी मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करत चला, जेणेकरून दुसऱ्या पण शेतकरी मित्राला वणी भाजीपाला मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ बघायला मिळेल. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो.